लोहा शहरातील जवळपास 1.25 कोटी रुपयांच्या विकास कामाचे भूमिपूजन आज विकास पुरुष आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे हस्ते. त्यानंतर जुन्या शहरातील गोरोबाकाका मंदिर परिसरात संवाद साधला असता, निवडणूक आली की लोक पैसे घेऊन येतात, आम्हाला वाटेल ते बोलतात, पण या शहरातील जनतेने माझ्यावर व माझ्या सहकार्यावर विश्वास ठेवला आहे. शहराच्या विकासासाठी आपण सदैव कटिबद्ध आहोत. शहरातील जनतेने नेहमीच साथ दिली आहे. यापुढे आपला असाच आशीर्वाद राहावा. तसेच गोरोबा काका मंदिर सभागृह व आशुखाना डोला सभागृह यासाठी निधी देण्याचे आश्वासित केले. कलाल पेठ, माऊलीनगर, राजाराम नगरात भूमिपूजन. कलालपेठ भागात सीसी रोड, भवानी माता मंदिर, नाले हैदर आशुखाना सभामंडप याचे भूमिपूजन करण्यात आली. यावेळी माजी आमदार मोहनअण्णा हंबर्डे, माणिकराव मुकदम, आयोजक करीम शेख, माजी उपनगराध्यक्ष छत्रपती धुतमल, पंचशील कांबळे, जीवन चव्हाण, सचिन मुकदम, ऋषी पाटील मोरे, बाबुराव डोम, नामदेव पवार, तालुकाध्यक्ष छत्रपती स्वामी, मुख्याधिकारी श्रीकांत लाळगे, माजी नगरसेवक भास्कर पाटील पवार, सलीम पटेल, इमाम लदाफ, माजी पाणीपुरवठा सभापती अप्पाराव पवार, शहराध्यक्ष रामराव पवार, करीम शेख, पंचशील धुतमल, माधवराव धुतमल, सोमनाथ महाबळे, इमाम लदाफ, निहाल मसुरी, प्रवीण धुतमल, सचिन मुकदम, विठ्ठल महाबळे, सदा धुतमल, भारत महाबळे, social media reel star Salim Shaikh, Ismail Devkar, Vilas Telang, Rahman Bagwan, Shankar Wattamwar यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. अशाच बातमी पाहण्यासाठी ताजा हालात न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.